नमस्कार, मी वैशाली. आपलं किचन म्हणजे आपल्यासाठी जणू काय प्रयोगशाळाच. इथे आपण नेहमी वेगवेगळे पदार्थ बनवण्याचा प्रयोग करतच असतो. आज असाच एक यशस्वी झालेल्या पदार्थाची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ती म्हणजे वर्षभर टिकणारी पालकाची खुसखुशीत चकली. एकदम सोपी, तुम्हाला ना पीठ शिजवायचे ना मळायचे, तसेच भांड्याचा पसारासुद्धा होणार नाही. अशी एक पद्धत वापरायची आहे ज्यामुळे अगदी सहज तुम्ही ही चकली बनवू शकाल आणि वर्षभर जेव्हा वाटेल तेव्हा तळून खाऊ शकाल. पालकाची चकली बनवण्यासाठी मी ते एक जुडी पालक घेतला होता आणि अशा प्रकारे तो निवडून घेतलाय. तुम्ही इथे बघू शकता, याची पानं काढून घेतलीत. एका तासापूर्वी धुवून या रुमालामध्ये बांधून ठेवली होती आणि आता पाणी सुद्धा यातून निथळलेलं आहे. धुवून घेतलेला पालक आता आपण शक्य तितका बारीक चिरून घ्यायचा, कारण याची आपण पेस्ट बनवणार आहोत. पालकाची भाजी मी बारीक चिरून घेतली आणि तुम्हाला ही रेसिपीचं प्रमाण अगदी व्यवस्थित समजावं याकरता चिरल्यानंतर मी भाजीचं वजन करून दाखवते. तर दोनशे ग्रॅम भाजी इथं आपण घेतलेली आहे. पेस्ट बनवण्यासाठी भाजी चिरून ठेवली, पण त्यापूर्वी काय करायचे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अगोदर कोरडा मसाला बनवून घेऊया. त्याकरता मी इथं घेतलेले आहे दोन चमचे धणे, तर पोहे खाण्याचा चमच्याने हे साहित्य मोजलेलं आहे. एक चमचा जिरे. मिक्सरवर शक्य तितकं बारीक करून घ्यायचं. मिक्सरवरती धणे आणि जिरे अशा प्रकारे मी बारीक करून घेतले. तुम्ही इथं बघू शकता, एकदम फाईन पावडर करायची. मसाला ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक केला होता त्यातच आता ही पालकाची पाणी घालायची आहे चिरून घेतलेली सगळी पाणी आपण याच्यामध्ये घालायची आणि शक्य तितकं कमी पाणी ओतून आपण ही पेस्ट बनवायची आहे. पाणी खूप जास्त ओतायचं नाही, अगदी गरजेपुरतंच ओतायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळी भाजी घातलेली आहे. जर तुमचं भांडं छोटं असेल तर दोन बॅचमध्ये तुम्ही ही भाजी बारीक करू शकता. तर अगदी छोटी वाटी इथं मी घेतलेली आहे, तेवढं पाणी सुरुवातीला घालूया आणि गरज पडली तर पुन्हा याच्यामध्ये पाणी घालते आणि पाणी नक्की किती घातलं ते सुद्धा तुम्हाला प्रमाण मी व्यवस्थित सांगते. तर एक छोटी वाटी फक्त आपण पाणी वापरून इथं पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता पेस्ट कशी तयार केली ती मी तुम्हाला सांगते. पेस्ट अगदी बारीक वाटून घेतलेली आहे मी, पण ही पेस्ट एका वेळेस जेव्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळी भाजी घातली होती आणि त्याच्यामध्ये ही छोटी वाटी अशी घेऊन पाणी ओतलं होतं तेव्हा ती बारीक झाली नाही. तर त्यातली नंतर मी निम्मी पानं बाजूला काढली, निम्म्या पानांची पेस्ट बनवून घेतली आणि निम्म्या पानांची पेस्ट बनवल्यानंतर नंतर पाणी न ओतता उरलेली सगळी भाजी पुन्हा याच्यात घालून बारीक करून घेतली. पेस्ट अगदी मस्त झालेली आहे. पानांचे तुकडे वगैरे अजिबात ठेवायचे नाही. दोनशे पन्नास मिलीचा एक कप घेतलेला आहे मी इथं. याच कपाने आपण पीठ सुद्धा मोजणार आहोत. तर या कपामध्ये ही पेस्ट आपण घालायची आहे. आपल्याला एक कप पेस्ट लागणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, अगदी बरोबर एक कप पेस्ट इथं तयार झालेली आहे. भाजी अजिबात शिल्लक राहिलेली नाहीये. तर भाजी मी सांगितल्याप्रमाणे वजन करून घ्या, म्हणजे तुमची भाजी अजिबात वेस्ट जाणार नाही. ही पेस्ट आपण थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूया. एक भांडं घ्यायचंय मोठं आणि त्याच्यामध्ये ज्या कपाने आपण पेस्ट मोजलेली पालकाची त्याच कपाने इथं मी पीठ घेतलेलं आहे तांदळाचं. तर हे तांदळाचं पीठ एक कप आहे, दोनशे पन्नास मिलीचा एक कप आहे आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर ते दीडशे ग्रॅम आहे.
आणि त्याच कपाने एक कप घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठाचं वजन मात्र इथं आपण एकशे पंचवीस ग्रॅम घेतलेलं आहे. म्हणजे तांदळाचं पीठ थोडंसं जड असतं, त्या मानाने ज्वारीचं पीठ हलकं असतं. ते चांगले मिक्स करून घ्यायची. ज्या कपाने आपण पीठ मोजली त्याच कपाने अडीच कप पाणी एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि पाणी घातल्यानंतर आपण जी एक कप पालकाची पेस्ट करून घेतली होती ती या पाण्यामध्ये घालायची. काही वेळाकरता पाणी मी बाजूला ठेवून दिले आणि आता पिठामध्ये कोणते मसाले घालायचे ते बघूया. तर इथं धणे जिऱ्यांची पूड आपण केली होती ती घालायची, ओवा, पांढरे तीळ, चांगलं मिक्स करून घेऊया. पीठ थोड्या वेळाकरता बाजूला ठेवायचं आणि आता ह्या पाण्याला आपण उकळून घेणार आहोत. तर मध्यम आचेवर या पाण्याला एक उकळी घ्यायची. तर उकळी येण्यापूर्वी याच्यामध्ये घालायचं आहे पापडखार आणि दहा हिरव्या मिरच्या आणि दहा लसूण पाकळ्या मी इथं टेचून घेतलेल्या आहेत. तर त्या व्यवस्थित बारीक करून घ्यायच्या आणि या पेस्टमध्ये घालायच्या पाण्याच्या आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालूया. इतर कोणतेही पापड बनवताना आपण जेव्हा पाणी उकळायला ठेवतो तेव्हा त्या गॅसजवळ आपल्याला उभं राहण्याची फारशी गरज नसते, पण या पाण्यामध्ये आपण पेस्ट घातलेली आहे भाजीची, त्याच्यामुळे याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालं तर पाणी उतू जाईल. त्यामुळे अशा प्रकारे पळीने ढवळून घेत आपण उकळी येईपर्यंत इथंच थांबायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. याच्यापेक्षा जास्त आता याला उकळू द्यायचं नाही, पटकन गॅस बंद करायचा.
आणि उकळून घेतलेलं पाणी पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे सगळं पाणी या पिठामध्ये ओतायचं आणि चमच्याच्या किंवा पळीच्या मदतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं.
पीठ मिक्स करण्याचं काम थोडंसं आपल्याला फास्ट करायचं आहे, कारण हे पीठ कोरडं राहता कामा नये. तर काही वेळातच इथं पीठ मी मिक्स करून घेतले आणि चमच्याने याला अशा प्रकारे व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं.
पीठ तुम्हाला आता जरी हे पातळ दिसत असलं तरी आपण याला एक तासासाठी झाकून ठेवणार आहोत आणि एक तासानंतर हे अगदी आपल्याला चकली बनवण्यासाठी जसं हवं आहे तसं होतं. जर तुम्ही या चकल्या रुखवतांमध्ये मांडण्यासाठी करणार असाल तर याच्यामध्ये थोडासा हिरवा फूड कलर घाला, म्हणजे त्या अजून थोड्याशा डार्क होतील आणि मांडल्यानंतर छान दिसतील. पिठावर झाकण घालायचं आणि एक तासासाठी असंच ठेवून द्यायचं. एका तासानंतर हे पीठ चकल्या बनवण्यासाठी तयार आहे. हे पीठ हाताला खूप चिकटतं, त्यामुळे आपण जेव्हा सोऱ्या भरणार आहोत तेव्हा एकतर हाताला पाणी लावायचं आणि मग पीठ सोऱ्यामध्ये भरायचं किंवा मग डायरेक्ट चमच्याने भरायचं.
इथं मी एक सोऱ्या घेतलाय, त्याला चकलीची थाळी लावली. माझ्याकडे स्टीलचा होता म्हणून मी असाच घेतलाय, तुमच्याकडे जो असेल तर घ्या. हाताला पाणी लावायचं आणि पिठाची लांबट गोळी करायची आणि रोल करून आपण शेवगा भरायचा आहे. आपण इथं एकही थेंब तेल वापरलेलं नाहीये. तर अशा प्रकारे मी दाखवते त्याप्रमाणे गोळ्या करा आणि सोऱ्या दाबून भरा, म्हणजे त्याच्यामध्ये गॅप राहणार नाही आणि चकली तुटणार नाही.
अशा प्रकारे मी इथं दाबून व्यवस्थित असा सोऱ्या भरून घेतलेला आहे. आता आपण चकली घालूया. तर चकली घालताना सोऱ्या खूप जास्त वर धरायचा नाही, अशा प्रकारे थोडासा खाली धरायचा आणि एकसारखे वेढे घ्यायचे चकलीचे. तुम्ही बघू शकता इथं चकली तुटत वगैरे अजिबात नाहीये, कारण आपलं पीठ एकदम छान झालेलं आहे. आणि चकलीचं जे शेवटचं टोक आहे ते लगेच अशा प्रकारे जुळवून घ्यायचं, म्हणजे तेलात तळताना ते सुटत नाही.
आणि इथं बघा आपण सुरुवातीला घातलेल्या ह्या चकल्या आहेत. सगळ्या चकल्या घालून होईपर्यंत मी फॅन लावला नव्हता, कारण पीठ वाळू नये म्हणून. तरीसुद्धा अगदी आपल्याला व्यवस्थित ही चकली उचलता येते. शिवाय तुम्ही इथे बघू शकता पीठ वगैरे चिकटलेलं नाहीये.
एक दिवस फॅनच्या हवेखाली घरात आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये या चकल्या मी वाळवून घेतल्यात. आणि तुम्ही इथं बघू शकता कलर वगैरे किती छान आलाय. आपण याच्यामध्ये अजिबात सुद्धा फूड कलर वापरलेला नव्हता आणि तळल्यानंतर तुमच्या लक्षातच येईल खुसखुशीत आणि दुप्पट आकाराची होते ही चकली.
तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि या गरम तेलामध्ये आपण आता या चकल्या तळून घेणार आहोत. तर इथं तेलामध्ये मी या चकल्या सोडते आणि तुम्ही बघू शकता काही वेळातच अगदी मस्त अशा आपल्या या चकल्या छान फुलतात. शिवाय या अगदी खुसखुशीत होतात, आकाराने दुप्पट होतात. तर बघितलं का तुम्ही, इथं चकली आपली अगदी आकाराने दुप्पट फुललेली आहे, दिसायला सुद्धा एकदम मस्त झालेली आहे आणि चवीला तर अप्रतिम लागते. तर एक चकली तुम्हाला मी तोडून दाखवते. इथं तुम्ही बघू शकता या न तळलेल्या चकल्या आहेत आणि या तळून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही याचा आकार सुद्धा बघू शकता, अगदी दुप्पट आकाराने ही चकली फुललेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.